बहु नाम या रामनामी तुळेना। अभाग्या नरा पामरा हे कळेना। विषा औषधा घेतले पार्वतीशे। जिवा मानवा किंकरा कोण पुसे। जेणे जाळिला काम तो राम ध्यातो। उमेसी अती आदरे गुण गातो। बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे। परी अंतरी नाम विश्वास तेथे। विठोने शिरी वाहिला देवराणा। तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा। निवाला स्वये तापसी चंद्रमौळी। जीवा सोडवी राम हा अंतकाळी। भजा राम विश्राम योगेश्वराचा। जपू नेमिला नेम गौरी हराचा। स्वये निववी तापसी चंद्रमौळी। तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी। मुखी राम विश्राम तेथेची आहे। सदानंद आनंद सेवो निराहे। तया वीण तो क्षीण संदेहकारी। निजधाम हे नाम शोकापहारी। मुखी राम त्या काम बांधू शकेना। गुणे इष्ट धारिष्ट त्यांचे चुकेना। हरिभक्त तो शक्त कामास मारी। जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी। बहु चांगले नाम या राघवाचे। अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे। करी मूळ निर्मूळ घेता भवाचे। जीवा मानवा हेची कैवल्य साचे। जनी भोजनी नाम वाचे वदावे। अति आदरे गद्य घोषे। हरिचिंतने अन्न सेवीत जावे। तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे। नये रामवाणी तया थोर हाणी। जनी व्यर्थ प्राणी तया नामे काणी। हरिनाम हे वेदशास्त्री पुराणी। बहु आगळे बोलली व्यासवाणी। नको वीट मानू रघुनायकाचा। अति आदरे बोलिजे राम वाचा। नवेचे मुखी सापडे रे फुकाचा। करी घोष त्या जानकी वल्लभाचा। अति आदरे सर्वही नाम घोषे। गिरी कंदरी जाईजे दूरी दोषे।
हरी तिष्ठतु तोषला नाम तोषे। विशेषे हरा मानसी राम पिसे। जगी पाहता देव हा अन्नदाता। तया लागली तत्वता सार चिंता। तयाचे मुखी नाम घेता फुकाचे। मना सांग पारे तुझे काय वेचे। तिन्ही लोक जाळू शके कोप येता। निवाला हरू तो मुखे नाम घेता। जपे आदरे पार्वती विश्वमाता। म्हणोनी म्हणा तेची हे नाम आता। अजामेळ पापी वदे पुत्र कामे। तया मुक्ती नारायणाचे निनामे। शुका कारणे कुंटणी रामवाणी। मुखे बोलता ख्याती जाली पुराणी। महाभक्त प्रल्हाद हा दैत्य कुळी। जपे रामनामावळी नित्यकाळी। पिता पापरूपी तया देखवेना। जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना। मुखी नाम नाही तया मुक्ती कैची। अहंता गुणे यातना ते फुकाची। पुढे अंत येईल तो दैन्यवाणा। म्हणोनी म्हणा रे म्हणा देवराणा। हरिनामने मस्त पाषाण तारी। बहु तारिले मानव देहधारी. तया रामनामी सदा जो विकल्पी. विदेना कदा जीव तो पापरूपी. जगी धन्य वाराणसी पुण्यराशी. तये माझी जाता गती पूर्वजासी. मुखे रामनामावळी नित्यकाळी. जीवाहित सांगे सदा चंद्रमोळी. यथा सांगरे कर्म तेही घडेना. घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना. दया पाहता सर्व भूती असेना. फुकाचे मुखी नाम तेही वसेना. जया नावडे नाम त्या ये मजाची. विकल्पे उठे तर्क त्या नरकचीची. म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे. मुखे बोलता दोष जाती स्वभावे. अतिलीनता सर्व भावे स्वभावे. जना सज्जना लागी संतोष व्हावे. देहे कारणी सर्व लावीत जावे. सगुणी अति आदरेसी भजावे. हरी कीर्तने प्रीती रामी धरावी. देहे बुद्धी निरूपणी विसरावी. परद्रव्य आणिक कांता परावी. यदर्थी मना सांडी जीवी करावी. क्रिये वीण नाना परी बोली जेते. परिचित्त दुश्चित्त ते लाजवीते. मना कल्पना धीट सैराट धावे.
तया मानवा देव कैसेचे निपावे। विवेके क्रिया आपुली पालटावी। अति आदरे शुद्ध क्रिया धरावी। जनी बोलण्यासारिखे चाल बापा। मना कल्पना सोडुनी संसार तापा। बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा। विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा। दया सर्वभूती जया मानवाला। सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला। मना कोप आरोपणा ते नसावी। मना बुद्धी हे साधुसंगी वसावी। मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी। मना होई रे मोक्ष भांगी विभागी। मना सर्वदा सज्जनाचे नियोगे। क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे। क्रिये वीण वाचाळता ते निवारी। सुटे वाद संवाद तो हितकारी। जनी वाद विवाद सोडोनी द्यावा। जनी सुख संवाद सुखे करावा। जगी तोची तो शोक संताप पहारी। तुटे वाद संवाद तो हितकारी। तुटे वाद संवाद त्या ते म्हणावे। विवेके अहंभाव जाते जिणावे। अहंता गुणे वाद नाना विकारी। तुटे वाद संवाद तो हितकारी। हिता कारणे बोलणे सत्य आहे। हिता कारणे सर्व शोधोनी पाहे। हिता कारणे बंड पाखांडवारी। तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी सांगता ऐकता जन्म गेला. परी वाद विवाद तैसेची ठेला. उठे संशयो वाद हा दंभधारी. तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी हित पंडित सांडीत गेले. अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. त्याहुनी विपुत्ती तो कोण आहे. मना सर्व जाणीव सांडोनी राहे. फुकाचे मुखी बोलता काय वेचे. दिसे दिस अभ्यंतरी गर्व साचे. क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे. विचारे तुझा तूची शोधूनी पाहे. तुटे वाद संवाद तेथे करावा. विवेके अहंभाव हा पालटावा. जनी बोलण्यासारिखे आचरावे. क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. बहुश्रापिता कष्टला अंबऋषी. तयाचे स्वये श्रीहरी जन्म सोशी. दिला क्षीर सिंधू तया उपमानी. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. धुरुले करू बापुडे दैन्यवाणे.
कृपा भक्तिता दिधली भेटी जेणे. चिरंजीव तारांगणी प्रेम खाणी. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. गजेंद्रू महासंकटी वाट पाहे. तया कारणे श्रीहरी धावत आहे. उडी घातली जाहला जीवदानी. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. अजामेळ पापी तया अंत आला. कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. विधी कारणे जाहला मत्स्यवेगी. धरी कूर्मरूपे धरा पृष्ठभागी. जनारक्षणा कारणे नीच योनी. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला. म्हणोनी तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ वाशाळ सन्निध कोणी. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.